अंडाशयाच्या कॅन्सरची सुरुवात कुठून होते आणि त्याचे काय काय रिस्क फॅक्टर्स आहेत, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी Jupiter Hospital पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर आज आपण समजूया की अंडाशयाच्या कॅन्सरची नेमकी सुरुवात कशी होते. सो अंडाशयाचा जो कॅन्सर आहे हा थर्ड मोस्ट कॉमन कॅन्सर आहे स्त्रियांमध्ये आणि ह्याची पूर्णपणे ट्रीटमेंट होणे शक्य आहे आणि हा कॅन्सर पूर्णपणे ट्रीटेबल आणि क्युरेबल असतो. तर ह्या अंडाशयाच्या कॅन्सर्सचे मेनली आपण बघितले तर तीन प्रकार असतात. सगळ्यात पहिला एपिथेलियल ट्युमर्स, दुसरा स्ट्रोमल ट्युमर्स आणि तिसरा जर्म सेल ट्युमर्स. तर सगळ्यात पहिले जो एपिथेलियल ट्युमर्स असतात, तर हे जे आहेत हा मोस्ट कॉमन प्रकार आहे. 90% ऑफ the cases जे असतात ते एपिथेलियल ट्युमर्सच असतात. ह्यांची जी सुरुवात असते ती एकतर आपल्या ओव्हरी किंवा आपले फॅलोपियन ट्यूब याच्यामध्ये जी लाइनिंग असते, ज्याला आपण म्हणतो एपिथेलियल सेल्स, त्याच्यातनं हे अनियंत्रितपणे ज्या पेशी आहेत त्या वाढतात आणि हा कॅन्सर डायग्नोस होतो. याच्यानंतर दुसरा जो कॉमन टाईप आहे तो आहे germ cell tumour. So germ cell tumour जो आहे तर त्या अंडाशयामध्ये जे अंड तयार करणारे जे पेशी आहेत त्याच्यातनं हा येणारा हा कॅन्सर असतो. हा second most common cancer type आहे. ह्या दोघांमध्ये जर आपण डिफरन्शिएट केलं तर जे एपिथेलियल ट्युमर्स असतात ते थोडे ओल्डर एज म्हणजे 60 वर्ष किंवा ह्याच्या पुढे असे डायग्नोस होतात. तसंच जर्म सेल जो आहे तो रिप्रोडक्टिव्ह एज म्हणजे 30 वर्षाच्या अराउंड किंवा असे यंग फिमेल्समध्ये पण हा डायग्नोस होतो. सो तिसरा जो प्रकार आहे तो आहे स्ट्रोमल ट्युमर्स. स्ट्रोमल ट्युमर जो आहे तो आपल्या ज्या अंडाशय आहे त्याच्यामध्ये कनेक्टिव्ह टिश्यू असतं जे हॉर्मोन्स प्रिपेअर करतं. सो त्याच्यातनं हा अराईज होणारा हा एक प्रकार आहे. सो ह्याच्यामध्ये आता अंडाशयाच्या कॅन्सरसाठी काय काय रिस्क फॅक्टर्स आहेत तर हे आपण आज समजून घेऊया. सगळ्यात पहिलं जे आहे ते आहे एज. तर युजली हा जो कॅन्सर असतो हा 50 ते 60 वर्ष याच्यामध्ये डायग्नोस होतो. पण जसं आपण आधीच ऐकलंय की जे जर्म सेल ट्युमर आहे हा जो एक अंडाशयाचा कॅन्सरचा एक प्रकार आहे हा यंगर एजमध्ये पण आपल्याला आढळून येऊ शकतो. दुसरं जे रिस्क फॅक्टर आहे ती आहे इन्फर्टिलिटी. जर तुम्हाला इन्फर्टिलिटीची हिस्ट्री असेल तर तुम्हाला हे कॅन्सर होण्याची रिस्क असते. तिसरा जो रिस्क फॅक्टर असतो तो आहे तुमच्या फॅमिली हिस्ट्री. जर तुम्हाला फॅमिली हिस्ट्री आहे किंवा घरात कोणाची की स्तनाच्या कॅन्सरची किंवा अंडाशयाच्या कॅन्सरची किंवा इतर कोणत्या कॅन्सर्सची तर तुम्हाला रिस्क असू शकते. किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये काही जेनेटिक म्युटेशन आहे, जसं कॉमनली आपल्याला माहिती असतं एक ब्राका म्युटेशन असतं जेणेकरून आपल्याला अंडाशयाच्या आणि स्तनाच्या कॅन्सरची रिस्क वाढते. तर ह्या केसेसमध्ये आपण युजली रिस्कला असतो. इन that केस आपल्या जस्ट आपल्या डॉक्टरला कन्सल्ट करणे गरजेचे असते जर तुमच्या फॅमिलीत काही जेनेटिक म्युटेशन्स आहेत तर.
कारण या सिनॅरिओमध्ये डॉक्टर्स तुम्हाला एक रिस्क रिड्युसिंग सर्जरी किंवा रिस्क रिडक्शनचे काही ऑप्शन्स देऊ शकतात, जेणेकरून आपण ह्या कॅन्सरला निर्माण होण्यास पूर्णपणे टाळू शकतो. नंतर आपण येऊ जर रिस्क फॅक्टर्सबद्दल, तर थर्ड रिस्क फॅक्टर जे असतं, जर तुम्हाला PCOD किंवा पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीज असेल तर त्याच्यामध्ये पण रिस्क आपली इन्क्रीज होते. चौथं जे रिस्क फॅक्टर्स असतात, तर आपल्या ज्या बॉडीमधले जी मेन्स्ट्रुअल सायकल्स असते तिची जर लवकर सुरुवात झाली, म्हणजेच अर्ली मेनार्क आहे किंवा आपलं मेनोपॉज लेट आहे, तर इन that केस हे पेशंट्स पण इन्क्रीज रिस्क असतात कॅन्सरसाठी. काही गोष्टी ह्या ज्या रिस्क फॅक्टर्स आहेत याच्या व्यतिरिक्त काही काही गोष्टी आपल्याला प्रोटेक्टिव्ह पण असतात, ह्या पण आपण समजून घेऊ का? पण ह्याच्या आधी एक कॉमन क्वेश्चन असतो की हॉर्मोनल रिप्लेसमेंट थेरपीने पण रिस्क असते का? हा एक कॉन्फ्लिक्टरी हे गोष्ट आहे. हॉर्मोनल रिप्लेसमेंट थेरपीमध्ये जर फक्त इस्ट्रोजन थेरपीज आपण वापरल्या तर त्याने एक स्लाइट इन्क्रीज असते, पण कंबाईंड थेरपीजने आत्ता सध्या तरी प्रूव्हन स्टडीज नाही आहे. तर ह्या अंडाशयाच्या कॅन्सर्सला काय काय गोष्टी प्रोटेक्टिव्ह असतात? सगळ्यात पहिले इन्क्रीज पॅरिटी. इन्क्रीज जर पॅरिटी असेल तर तुम्हाला ओव्हेरियन कॅन्सरपासून एक प्रोटेक्शन असतं. दुसरी गोष्ट जी आहे ती OC pills, oral contraceptive pills जर तुम्ही घेतले असते तर ते एक प्रोटेक्टिव्ह सापडलेले आहे. थर्ड, जर तुमची कोणती गायनेकोलॉजिकल प्रोसिजर झाली आहे, जशी हिस्टेरेक्टॉमी किंवा ट्युबल लायगेशन, तर ते असं आढळून आलंय की ह्या गोष्टी प्रोटेक्टिव्ह आहेत ओव्हेरियन कॅन्सरसाठी. फोर्थ, तुम्हाला प्रेग्नन्सीची हिस्ट्री आहे, अलॉंग विथ that तुम्हाला ब्रेस्ट फिडिंग केलेलं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी पण प्रोटेक्टिव्ह आहेत असं जाणून घेतलेलं आहे. तर ह्या सगळ्या होत्या ही अंडाशयाच्या कॅन्सरबद्दलची माहिती. जर तुम्हाला ह्याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.